चंपाषष्ठी ही महाराष्ट्राचे आराध्य दैवत भगवान खंडेरायाला समर्पित आहे. भगवान शिवाचा योद्धा अवतार, ज्यांना खंडेराव, martand bhairav, मल्हार, मल्हारी अशा अनेक नावांनी संबोधले जाते. मार्तंड भैरवांनी या दिवशी मणी आणि मल या राक्षसांवर विजय मिळवला होता. चंपाषष्ठीची नवरात्र ही 6 दिवसांची असून मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते शुद्ध षष्ठी असं तिचं स्वरूप असतं. यंदा खंडोबा नवरात्री ही शुक्रवार दिनांक 21 नोव्हेंबरपासून सुरू होऊन बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 म्हणजेच चंपाषष्ठीच्या दिवशी समाप्त होईल. चंपाषष्ठी व्रताचे पालन केल्याने मनुष्याला आनंद, समृद्धी तसेच कोणत्याही आव्हानांना तोंड देण्यासाठी आत्मविश्वास जागृत होतो अशी श्रद्धा आहे. म्हणूनच या दिवशी आवर्जून ओम मार्तंडाय मल्हारी नमो नमः या मंत्राचा किमान 108 वेळा तरी जप करावा.